Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या शेतकऱ्यांचा नरसंहार करून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न मोदी, योगी, भाजपा सरकार करत आहे. अंबादास करंगुळे. भाजपाने केलेल्या लखीमपूर खिरी नरसंहारात मरण पावलेल्या शेतकरी बांधवांना सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. दिनांक 5 ऑक्टोबर 2021 सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे व महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर प्रदेशमधील लखीमपूर खिरी येथील शेतकरी नरसंहार करणाऱ्या योगी व नरेंद्र मोदी भाजपा सरकाराचा निषेध करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ या दुर्दैवी घटनेत मरण पावलेल्या शेतकरी बांधवांना मेणबत्त्या पेटवून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष अंबादासबाबा करंगुळे म्हणाले की, या देशात शांततेच्या मार्गाने आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यावर भाजपच्या केंद्रीय मंत्री अजय मिश्रा यांच्या मुलाने सरळ गाडी चालवली, त्यात अनेक शेतकरी मरण पावले आणि त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करायला निघालेल्या काँग्रेस नेता प्रियंका गांधी व इतर नेत्यांना विनाकारण अटक केली जाते. सत्तेच्या धुंदीत मग्न असलेल्या मोदी, योगी, भाजपा सरकाराकडून हुकुमशाही सुरू असून अन्नदात्या शेतकऱ्यांचा आवाज चिरडून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने निषेध करून मरण पावलेल्या शेतकरी बांधवांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष अंबादासबाबा करंगुळे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस नगरसेवक विनोद भोसले, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस सुमित भोसले, उत्तर विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष विवेक कन्ना, तिरुपती पारकीपंडला, संजय गायकवाड, राहुल गोयल, गणेश वाघमारे, शाहू सलगर, शिव कोरे, शरद घुमटे, प्रवीण कदम, नवनाथ धाकपाडे, सागर जाधव, चैतन घोटके, सौरभ साळुंके, व्यंकटेश बोमणे, बाबू भंडारे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
अमर रहे शहीद किसान, अमर रहे, अमर रहे, अमर रहे शहीद किसान, अमर रहे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अमर रहे, अमर रहे शहीद किसान, अमर रहे, अमर रहे, अमर रहे शहीद किसान, अमर रहे, अमर रहे, अमर रहे शहीद किसान, अमर रहे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अमर रहे, अमर रहे शहीद किसान, अमर रहे, अमर रहे, अमर रहे शहीद किसान, अमर रहे.
केंद्रीय भाजपाच्या मंत्र्याच्या मुलाचा जाहीर धिक्कार असो. शेतकरी नरसंहार करणाऱ्या भाजपच्या धिक्कार असो. शहीद शेतकऱ्यांचा नरसंहार करणाऱ्या भाजपचा, शेतकऱ्यांचा नरसंहार करणाऱ्या भाजपचा, शेतकऱ्यांचा नरसंहार करणाऱ्या भाजपचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जय जवान, जय जवान, जय जवान,
शेतकरी नरसंहार करणाऱ्या भाजपचा शेतकऱ्यांचा नरसंहार करणाऱ्या भाजपचा शेतकऱ्यांचे हत्याकांड करणाऱ्या भाजपचा शेतकऱ्यांचे खून करणाऱ्या भाजपचा जय जवान, जय जवान,
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. जय किसान, जय किसान.
सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने जे 2 दिवसापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये जे भाजपचे मंत्री आहेत, त्यांचा मुलगा त्यांनी अमानुष पद्धतीने ड्रायव्हिंग करून 4 शेतकरी जे आपल्या देशाचे मायबाप आहेत, त्यांच्यामुळं भारत देश ओळखला जातो, त्यांना चिरडण्याचं काम आज मोदी सरकारकडनं होत आहे. एकीकडे मोदी सरकार म्हणते की देश बचाव आणि एकीकडे देशातले शेतकरी बांधवांना मारत असल्याचं आज चित्र दिसत आहे. एकीकडे नई दिल्लीमध्ये एवढं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं, आता पण त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये 100 ते जास्तपेक्षा मृत्युमुखी पडले. पण शेतकऱ्यांना मारण्याचा उद्देश आहे का मोदी सरकारचा? आज त्यांनी सुपारी घेतल्या का भारतातल्या शेतकऱ्यांना मारण्याचा? त्यांच्या कार्यकर्ते असतील, त्यांच्या पदाधिकारी, मी जाहीर पद्धतीने त्यांचा निषेध करतो. येणाऱ्या काळात जर हे थांबलं नाही तर या सोलापूर शहरात असेल, अख्ख्या अखंड भारतात असेल, लोक पेटून होतील. म्हणून माझी विनंती आहे जास्तीत जास्त की सर्व युवकांनी एकत्र यावे आणि या मोदी सरकारच्या विरुद्ध थांबावे, जेणेकरून शेतकऱ्यांना जे अन्याय होते ते होऊ नये म्हणून. आणि जे आपले शहीद झालेत, जे 4 मृत्युमुखी पडले किंवा जे अजून 10 जण जखमी आहेत त्यांना आणि जे 4 मृत्यू पडले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली म्हणतो. व येणाऱ्या काळात जर मोदी सरकार असंच करत असेल तर सोलापूर शहर युवक काँग्रेस गप्प बसणार नाही. आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही छेडू.
गेल्या 2 दिवसापूर्वी आपण पाहिलं की लखीमपूर खिरी इथे शेतकऱ्यांवर जे अमानुषपणे ज्या ठिकाणी गाडी चालवली आणि त्याचा आज त्या शेतकऱ्या जे नरसंहार, शेतकऱ्यांचा जो नरसंहार झाला आहे, त्या शेतकऱ्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता सोलापूर शहर काँग्रेसतर्फे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. आदरणीय आमदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व आदरणीय सत्यजित तांबे यांच्या नेतृत्व, त्यांच्या निर्देशानुसार आज हे या ठिकाणी त्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आपण जर पाहिलं की गेल्या 2 दिवसापूर्वी जर परिस्थिती पाहिली की ज्या पद्धतीनं हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला आणि उलट एकीकडे म्हणायचं की जय जवान आणि जय किसान, परंतु हे सैतान सरकार या ठिकाणी शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची गेल्या अनेक अनेक महिन्यांपासून हे आंदोलन सुरू असताना या आंदोलनाची दखल घेणे दूरच, परंतु यांच्याच भाजपाच्या मंत्रिमंडळातील, मोदींच्या मंत्रिमंडळातले मंत्री, त्यांचे चिरंजीव या ठिकाणी त्या त्या गाडीत येतात आणि शेतकऱ्यांच्या अंगावरून गाडी घालतात. म्हणजे मला वाटतं की ज्या शेतकऱ्यांना आपण अन्नदाता म्हणतो त्या अन्नदात्यांना संपवण्याचं काम या ठिकाणी नरेंद्र मोदींचं भाजपाचं सरकार करत आहे आणि त्याचा निषेध सोलापूर शहर काँग्रेसतर्फे प्रथमतः करतो. आणि जे शेतकरी या ठिकाणी शहीद झालेत त्या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व येणाऱ्या काळामध्ये जर शेतकऱ्यांवर असाच अन्याय जर होत असेल तर निश्चितपणे सोलापूर शहर युवक काँग्रेस व सर्व काँग्रेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
2 दिवसापूर्वी ज्या प्रकारे केंद्रीय गृहराज्य मंत्र्याचा मुलगा अजय मिश्र टेनी यांचा मुलगा ज्या प्रकारे शेतकऱ्यांना चिरडण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये 6 शेतकरी शहीद झाले असून अजून 10 शेतकरी सिरियस आहेत. ज्या प्रकारे हे लोक वागतायत, शेतकरी सर्वसामान्य माणूस त्यांच्या हक्कासाठी शांततेत लढत असताना त्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत असताना शेतकऱ्यांना चिरडण्याचा प्रयत्न वागतायत, शेतकरी सर्वसामान्य माणूस त्यांच्या हक्कासाठी शांततेत लढत असताना त्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत असताना शेतकऱ्यांना चिरडण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. 150 वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं, त्यांनी काय करू शकले नाही, त्यांनी भारतासमोर हात टेकले. हे 7 वर्षवाले बीजेपी काय करणार आहे? आजच तुम्ही शाणे व्हा, अन्यथा येणारा काळ तुम्हाला म्हणजे तुम्हाला काळ सोकेल, पण ते म्हणे तशी ते यापुढे युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन छेडणार. ज्या प्रकारे प्रियंका गांधींना शेतकऱ्यांना भेटण्यापासून जे शहीद झाले शेतकरी त्यांच्या नातेवाईकांना भेटण्यापासून प्रियंका गांधी 2 दिवसापासून रोखण्यात आलेलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. काल प्रकरण घडल्या घडल्या काँग्रेस पक्षांनी त्याचं आंदोलन केलं, पण आज ज्या प्रकारे प्रियंका गांधींना डांबून ठेवण्यात आलं आहे, अनेक म्हणजे भूपेश बघेल जे मुख्यमंत्री आहेत त्यांना सुद्धा त्यांना एअरपोर्टवरती अडवण्यात आलेलं आहे. ज्या प्रकारे बीजेपी वागतंय, ज्या प्रकारे उत्तर प्रदेशचं सरकार वागतंय, येणारा काळ मला वाटतंय यांना सोडणार नाही. ज्या प्रकारे जनरल डायर प्रमाणे हे बीजेपी सरकार वागतंय, हिटलर प्रमाणे वागतंय, हे सहन करण्यासारखं नाही आहे. तत्काळ अमित शहांनी तडीपार गृहमंत्री देशात असल्यावर दुसरं काय अपेक्षा करणार आहे? त्यांनी राजीनामा घेतला पाहिजे केंद्रीय गृह राज्यमंत्र्याचा आणि त्याच्या मुलावर कडक कारवाई केली पाहिजे, एवढंच म्हणणं आहे. एवढं सांगून मी आज 2 शब्द संपवतो आणि शहीद झालेले शेतकऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.